सर रोल का सर खर तर भाषी शिंदे पुरस्कार जो आहे तो शरद पवारांनी एकनाथ शिंदेला दिला त्यावरून फार टीका जी आहे ती महाविकास आघाडी मधल्याच युबीटी पक्षाकडनं केली जाते खरं तर विनायक राऊत म्हणतात की शरद पवारांनी विश्वासघात केलाय म्हणून खरं तर मी याच्यावरती सविस्तरपणाने ट्विट केलेलं आहे शरद पवारांची उंची त्यांचं वय त्यांचा अनुभव त्यांची राजकारणात वागण्याची पद्धत त्यांच्या मनात कधीही असूया कटुता द्वेष सूड या भावना नसतात जी माणसं बोलत आहेत त्यांना हे कळलं पाहिजे की त्यांची आणि बाळासाहेबांची मैत्री होतीच कशी मग शिवसेना तर सत्तेत पण नव्हती तेव्हा असं असताना बाळासाहेब चौफेर टीकास्त्र कराय सोडायचे जखम होणारे बाण सोडायचे शरद पवारांनी हसत हसत झिरून मै माई, मैत्री कायम ठेवली पण राजकारणात जे करायचं होतं के ते केलं शिवसेनेला सत्तेत कधी येऊच दिलं नाही राजकारण राजकारणाच्या जागेवर ठेवायला पाहिजे आणि हे सगळे मी आहे ते प्रकारे राजकारणाच्या पलीकडचे आहेत एखाद्याने पुरस्कार द्यायला बोलवलं आणि मला बोलवलं माझी उंची बघून बोलवलं ना शरद पवारांची उंची बघून पुरस्कार द्यायला बोलवलं होतं आणि त्याच्यात काय राजकीय दोघांनी हात नाही मिळवले ना की चला आता उद्यापासून शरद पवार आणि एकनाथ शिंदेसाहेब एकत्र येणार आहेत असं काही नाही ना एवढं एवढं काय बोलायचं काही कारण नव्हतं मला वाटतं उगाच परंतु तुम्ही असं आहे की तुमची लोक नाही का जाऊन भेटत देवेंद्र फडणवीसांना नाही भेटत काय तेव्हा कोणी आक्षेप घेतला का ता, चालतं ना आता विधानसभेचं अधिवेशन चालू असताना आम्ही सगळे एकत्र बसलो होतो विरोधी पक्षाचे नेते आमच्यासमोरनं उद्धव ठाकरे साहेब गेले आणि जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटले मुख्यमंत्री म्हणून मी म्हटलं मी तेव्हाही जेव्हा मला विचारलं लोकांनी की असं कसं हो मी म्हटलं भेटायलाच पाहिजे संवाद ठेवायलाच पाहिजे सर्वात मोठा पक्ष म्हणून जो विरोधी पक्षात आहे शिवसेना आहे त्यांचा नेता येतो तर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेणं हे क्रमप्राप्त आहे हे व्हायलाच हवं हा संवाद जो महाराष्ट्रात तुटला आहे तो संवाद असायलाच हवा आता ते आमच्या पक्ष सोडून गेलेल्या अजित पवारांना पण भेटले होते तेव्हा कुठे आम्ही काय म्हटलं ते घेत त्याच्यात काय असतात तुम्ही व्यासपीठ एखादंच शेअर केलं तुम्ही एखादा भेटलात म्हणजे तुम्ही त्याचे झालात असं थोडी होतं असं होत नाही मला वाटतं की हे फारच म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला जो सोजवळ सुशिक सुशील हे जे काही शब्द होते आणि त्याच्यानुसार जे वागणं व्हायचं हो म्हणजे एकदा प्रल्हाद वात्रे यांनी यशवंतराव चव्हाणांना अत्यंत खालच्या म्हणजे कमरेखाली वार केला होता दुसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाणांनी प्रल्हाद कशोवात्रे यांची भेट घेतली आणि त्यांनी असं काय ते निपुत म्हणजे जे, जे बोलायला नको होते ते बोलले होते तेव्हा वेणूताईंवरती बेचाळीसच्या आंदोलनामध्ये लाठीचार्ज झाला आणि तो लाठीचार्ज झाल्यामुळे ती मुलगा जन्माला घालू शकत नाही ही, ही वेदना समजून सांगितली प्रल्हाद केशव बाहेर आले आणि अख्ख्या महाराष्ट्रासमोर दिलगिरी व्यक्ती केली आणि त्या उंचीचं राजकारण महाराष्ट्राने बघितलं काय बघतोय आपण हे कोणालाही उचलायचं जेलमध्ये टाकायचं कोणालाही उचलायचं फालतू केसमध्ये फसवायचे पोलीस घरी पाठवायचे जेलमध्ये टाकण्याचे प्रयत्न करायचे वकील लावायचे सुप्रीम कोर्टामध्ये वीस वीस लाख रुपये फिया द्यायच्या पण हिचं राजकारण संपा हे तर आम्ही अनुभवतो ना आणि शरद पवार हे उदाहरण आहेत की ह्या राजकारणाला छेद देणार हा दुश्मनाच्या सुद्धा वकिलाच्या फीस सुद्धा भरण्यापर्यंत लोकांची मजल जाते अच्छा हा दुश्मन आहे का हा कोर्टात आहे का त्याला बोलून गेले हे गेले वीस लाख रुपये लडकेस पण मूळ प्रश्न यातून उभा राहतोय की महाविकास आघाडी अजून देखील त्या पुढे राहणार आहे का ज्या पद्धतीने थोडे थोडेफार मतभेद असतातच आणि ह्या मतभेदात अजून मन साफ होतात मला वाटतं ह्याच्यात तर खूप लोकांची मनं साप होतील की वैयक्तिक वैर नाही टिकत हो। माझं आणि कोणाचं पटत नाही म्हणून शरद पवारांनी तिच्या लाच घालावी हा अपेक्षा करणंच चुकीच नाही होत तसं हे असं कसं असं असतं का राजकारण आहेत संजय ठीक आहे थोडासा त्यांचा मला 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 मलाही ह्या गोष्टीच आहे की त्यांच्या मनामध्ये शिवसेना फोडणं आणि सरकार पाडण्याच्या वेदना खूप आहेत हे अमान्य करून चालणार नाही पण त्या वेदना असताना शरद पवारांनी कसं वागायला हवं हे सांगणंही उचित नाही शरद पवार आपल्या तुम्हाला शरद पवार सांगतात का तुम्ही कोणाला कोणी भेट कोण कोणाला भेटायला पाहिजे सांगतात का त्यांनी कधी आक्षेप तरी घेतले का आम्हालाही वाईट वाटतं कधी कधी शरद पवार जेव्हा आज अजित पवारांच्या स्टेजवर असतात सर्वात जास्त धोका कोणी दिला अजित पवारांनीच दिला न, ना शरद पवारांना मग एक मग तुम्ही कशी काय भेटायला गेलात फुलगुच्छ घेऊन त्यांना विचारलं शरद पवारांनी किंवा आम्ही तुम्हाला मी तर नाही विचारलं आणि शरद पवार विचारत पण नाही अशा गोष्टी त्यांच्या डोक्यात पण जात नाही असं नाही चालत राजकारणामध्ये जे मला वाटतं दन... पहिल्या भाषणामध्ये जे दे देवेंद्र फडणवीस बोलले आहेत आणि कृपया त्यांनी त्याच्या भाषणाचा अंमल करावा की राजकारणातला संवाद संपलाय संवाद वाढवायला हवा विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमधला हे त्यांचं वाक्य होतं पण दुर्दैवानं त्याचा अंमल होताना दिसत नाही आहे नुसती भाषणकडून चालणार नाहीत हा जोपर्यंत संवाद होत नाही तोपर्यंत लोकशाहीमधला जिवंतपणा दिसणार नाही मुरदाड झालेली लोकशाही व्यवस्था दिसते पोलिसांचा दिस इज नॉट अ पोलीस स्टेट हे पोलिसांची राज्यव्यवस्था नाही आहे इथे पोलिसांचा ज्या पद्धतीने वापर केला जातो हे देवेंद्र फडणवीसांनी थांबायला पाहिजे म्हणजे आमच्या विकासांच्या कामांमध्येही जर मंत्री हस्तक्षेप करणार असतील आमच्या मतदारसंघाने मध्ये लोकांनी आम्हाला लाख लाख मतांनी निवडून दिलेलं आहे सरकारी नोकऱ्यांवर दबाव आणून आमच्या विकासाची कामं थांबवायची ही पद्धत योग्य नाही मुख्यमंत्री महोदयांनी हे बघायला पाहिजे म्हणजे आमच्या पाच वर्षानंतरचं राजकारण संपवण्यासाठी आजपासून जर प्रयत्नांना सुरुवात करायला तर आम्हालाही तसंच वागावं लागेल परंतु आदित्य ठाकरे जे ठाकरे गटाचे नेते आहेत ते आज दिल्लीच्या दौऱ्यावर राहुल गांधींची भेट घेतली आणि आज दिल्लीमध्ये जाऊन अरविंद केजरीवालांची भेट घेतली पण शरद पवारांची भेट त्यांनी टाळली मी बांद्राला गेलो म्हणजे मी मातोश्रीवर गेलोच पाहिजे असं आहे का ते दिल्लीला गेले म्हणजे शरद पवारांच्या घरात गेलेच पाहिजेत असं तुम्हाला काय वाटतं नाही जात येत काय पण एक तुम्हाला सांगतो आज दिल्लीमध्ये जवळजवळ शरद पवार साहेब जीद चाळीस वर्ष आहेत दिल्लीमधला कोणीही खासदार असो कोणीही मंत्रिमंडळात कोणीही मंत्री असो त्या मंत्र्याला फोन करा आणि हे माझं काम करून घ्या असं सांगण्यासाठी सगळ्या पक्षाचे सगळे खासदार जर कुठे जात असतील तर त्या घराचा पत्ता आहे सिक्स जनपद सहा जनपद सकाळी आठ वाजल्यानंतर फक्त शरद पवार साहेब एवढंच काम करत असतात आणि आम्हाला अभिमान आहे की तो आमचा नेता आहे त्यांच्या एवढी उंची असलेला नेता आज महाराष्ट्रात नाही पुरस्कार सोहळ्याला खासदार संजय दिना पाटील देखील उपस्थित होते आता मला माहित नाही संजय दिना पाटील कशा पण संजय दिना पाटील ओरिजिनल काँग्रेसी हो हे आत्ताच्या राजकारणाने सुरू झालंय सगळं ओरिजिनल त्याचा जन्म काँग्रेसी घरात झाला आहे त्याचे वडील काँग्रेसचे खासदार आमदार होते त्याची आई काँग्रेसची आमदार होती त्याची आई वडील भाऊ काँग्रेसचे नगरसेवक होते अनेक वर्ष आत्तापर्यंत तो, तो आमच्या पक्षामध्ये होता आणि त्याच्यासाठीच आम्ही तो ईशान्य मुंबईचा हे सोडला मतदारसंघ परंतु त्यांनी श्रीकांत शिंदेच्या घरी भोजण्याच्या पा, पार्टीला त्यामुळे टायगर ऑपरेशन जे सातत्याने एकनाथ शिंदे मला मला तिथेच म्हणायचं हे सारख्या ऑपरेशन टायगर ते डॅवसमधनं बोलायचं की त्यांचे चार फोडतोय हे कशाला राजकारणातल्या आगी लावत बसायच्या आणि हे मग हे सगळे उलटे पर... हे परिणाम दिसायला लागतात ह्याच्यात तर सगळ्यांनीच बोध घ्यावा आता की शरद पवार स्टाईलच स्टाइल राजकारण स्टाईलचं राजकारणच महाराष्ट्रात योग्य आहे की तुम्ही प्रेमाने बोला ना सगळ्यांना यांचे पक्ष फोडा ह्यांचं राजकारण संपवा यांच्यावर केसेस टाका हे बंद करावं आता तुमचा एक मंत्री डायरेक्ट बोलतो मी एकाही सरपंचाला निधी मिळू देणार नाही यायचं असेल तर माझ्या पक्षात आहे काय नाही पडत तुमचा ना आमचं राजकीय दृष्ट्या आम्ही लढतो आहोत लोक आम्हाला निवडून देतात तो, देता। तो निधी काय तुम्ही घरला नाही तुमच्या शेतातनं येत नाही जो महसूल जमा होतो महाराष्ट्रात ना त्याच्यात ना देता तोही देताना तुम्ही त्याच्यात भेदभाव करता खरं तर मुख्यमंत्र्यांचं नाव घेतलंय हो की मेरा बॉस बह मजबूत आहे त्या बॉसला मी विचारतो अरे बॉस तुमचा स्वभाव तर असा नाहीये तुम्ही तर मदत करता मी अनुभव घेतलाय हो देवेंद्र फडणवीस मदत करतात हा मी अनुभव घेतलाय हो मी कसं काय तुमचा एक मंत्री बोलू शकतो हे लोकशाहीला घातक आहे की विरोधकांना संपवण्यासाठी त्यांना पैसे पण द्यायचे नाहीत पैसे काय तो घरी वापरत नाही ना सरपंच वापरणार म्हणजे काय सार्वजनिक संडास बांधणार सार्वजनिक गटार करणार एक सार्व सार्वजनिक नळ पाणी योजना करणार आमदार पैसे वापरणार म्हणजे काय रस्ते करणार हे करणार पण नाही द्यायचा सडवून टाकायचा आमदाराला दाखवायचं हे तू आमच्यावर आहेस ना बघ निधी कुठे चाललाय हेच तर काम करतायत अजित पवार माझ्या मतदारसंघात उघडपणाने सांगतो हे बंद हो मी तेच म्हंटल की खरं तर आग मला पाहिजे की ज्या पद्धतीने मागचे काही वर्ष माझ्याशी राजकारणात माझ्याशी वर्तणूक केलेली आहे ती राजकारणाला सोमणारी नव्हती एक डीसीपी ये पी येतो डायरेक्ट यू आर अंडर अरेस्ट मिस्टर अवार्ड अरे आईला मला वाटलं मी रामण रामन की काय आणि तो डीसीपी पी पण असा सहा फूट उंच हे एवढी भरभक्क मोठी पाडी आणि मला फसवून बोलवला पोलीस स्टेशनला आणि मग प्रत्येक बेलमध्ये जज काय म्हणतो दिस इज नो केस हा फेकून देतो पेपर बाहेर नंतर काय होतं हे कळत नाही ना माझ्या एकाही केसमध्ये जजनी कधी असं नाही लिहिलं की नाही हे केस बरोबर आहे वगैरे प्रत्येक प्रश्न मी केस नोंदवता कसा हे केसच नाही आहे माझ्यावरती तीनशे चोपन्न नोंदवली ती राजकीयच गुन्हा होता फोन करून सांगितलं किंवा गुन्हा नोंदवा म्हणून हा फोन करत होता

आणि त्याच्यात लिहिता कैलास फोडेंचा मुलगा तिला नाव नाही मला हे काम घातक वाटतं तर बापू अंधळे मर्डर केसमध्ये मा माहिती आहे की वाल्मिक अण्णा कराड वाल्मिक कराड पण महाजन नावाच्या इन्स्पेक्टरनी वाल्मिक अण्णा ना नाव लिहिलं पूर्ण नाव लिहिलं नाही केस लूज पडली जर तुम्हाला माहिती आहे कैलास फडच्या पोराचं नाव पण माहिती आहे सगळं माहिती आहे व्हिडिओ आहे तुम्हाला नाव लिहायला वाटते काय मी माझ्या ट्विटरवरती तुम्हाला जर पाहिजे माझ्या ट्विटरवरती मी तो एफ आय आर टाकलाय आणि असं गोल केलंय त्याच्यापोती हो की याचं पोराचं नाव काय त्या पोराचं नावही टाकलंय मी म्हणजे किती शासन यंत्रणा अजूनही दबावाखाली आहे अजूनही शासन यंत्रणा आणि म्हणून आम्ही म्हणतो की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या ऐंशी दिवसानंतर तुम्ही म्हणून तर म्हणतो की पोलीस कामच का असं आहे की तुम्ही जाऊन डायरेक्ट सांगता सोमनाथ सूर्यवंशी आईला माफ करा केस मिटून टाका अरे का लावलंय काय सांगता मोर्चे काढा न्याय पाहिजे ना आव्हाडांनी मोर्चे काढावेत अरे एखादा गरीब घरातला पोरगा मेला आहे यार सोमनाथ सूर्यवंशी त्याच्या आईला जेवढा आपण पाठिंबा देऊ तेवढी ती आई जिवंत राहील आत्मनं खचत जाते माऊली पोटचा गोळा गेलाय तिच्या काय वाटत असेल तर रोज तिला रात्री झोपताना की बाजूला तो नाहीये आणि आपण काय बेशरम सारखे बोलतो मोर्चे कडा म्हणजे मागासवर्गीयांना न्याय मिळवायचा असेल तर मोर्चे कडावे लागतील महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल उद्रेक एक दिवशी परळीत परत निवडणूक परळीत जे बुथ मार्क केले होते सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने त्याचा फक्त माहिती द्या हे तुम्हाला इंटरव्यू घ्यायला येतो का इथे हसायला येतो परळीच्या सगळ्या निवडणुकांमध्ये राज्यसाहेब देशमुख जे तुमचे सहकारी होते त्यांनी देखील सांगितलं की जवळपास अधिक अधिक कॅप्चर झालेले होते तुम्ही अजूनही पत्रकार चुकी करता आहात लोकसभेच्या निवडणुकांनंतर कोर्टाने काही बूथवरती लक्ष ठेवा मार्क करून दिले होते की हे सेन्सिटिव्ह बूथ आहेत ते बूथच लुटले गेले कुठे काय झालं ना निवडणूक आयोगाला आली ना पोलिसांना जाग आली पोलिसांसमोर रिव्हॉल्व्हर काढतायत पोलिसांसमोर पोलिसांनाच धक्काबुक्की करतायत कुठे काय झालं काय नाही झालं आत्ता केस रजिस्टर करता लाज वाटली पाहिजे लाज तिथला जो निवडणूक निर्णय अधिकारी कलेक्टर त्याला सस्पेंड केला पाहिजे अशा काय निवडणुकाला जिंकणार लोक आयुष्यात कधी लोकशाही व्यवस्थेत नांदू शकत नाही तर अशा पद्धतीने आपण निवडणुका लढायला लागलो तर डायरेक्ट टेप आहे हे आमच्या गावात आमचा कायदा संविधान वगैरे गावच्या बाहेर अरे ही कुठली पद्धत आहे म्हणजे बूथ मध्ये एक माणूस मशीनच्या जवळ बसलेला असायचा माणसाने आत जायचं शाई लावायची तिथनं जेव्हा मशीनचं बटन दाबलं जाईल ते उलट फिरायचं तिथे त्याचं बटन तो माणूस तिथे बसलेला माणूस दाबतो व्हिडिओ आहे तो गोट्या गीतेचा व्हिडिओ आहे गोट्या गीते, गीते नाव घेतो मी मी असं उगाच आका पाका बाका नाही घेत मी नाव घेऊन बोलतो काय केलं काय नाही केलं यंत्रणेच यंत्रणाच किडली हो तुमचं पोलिटिकल प्रेशर आहे मंत्री आहे तो काय करू शकता तुम्ही तुम्हाला दिसतंय मतदान करताना महाराष्ट्रात मी दुसऱ्या राज्यात नाही बोलत आहे महाराष्ट्रात माणसं लाईन लावतात मागे येतात तिथे बटन बदल दाबलं जातं व्हिडिओ आहेत काय केलं आपण लाज वाटते आम्हाला हो सुद्धा आता बोलताना टी व्हीवर इतके निढावलेले झालेत अधिकारी काही फरक नाही पडत आम्ही ते आता पाच वर्ष असते आपल्याला त्यांच्या पायाशी बसायचं अशी व्यवस्था नव्हती आणि त्या व्यवस्था का नव्हती तर तेव्हा ते राजकारणी तसे नव्हते आनंद घेण्याच्या वेळेस काय झालं तेव्हा एकनाथ शिंदे फार जास्त पुढे नव्हते जरा विचारा काय झालं कोणी कोणाला मदत केली आणि कशी केली हे सगळे विषय दुःख होतं तुम्ही महाराष्ट्रातच राजकारण खराब करून टाकलं पक्ष फोडणं बिडणं हे होत राहतं पण जो सूड असूया द्वेष कटुता हे जे तुम्ही मनात बाळगून राजकारण करता शरद पवार त्या शाळेत नाही आहेत ते एका वेगळ्या शाळेचे विद्यार्थी आहेत त्या शाळेत आम्ही शिकलो आहोत आमच्या मनात द्वेष नाही आम्ही आम्ही प पवारसाहेबांना विचारलंच नाही कधी की तुम्ही ह्यांच्याशी का बोलता त्यांच्याशी का बोलता कधी कधी आम्हालाही वाईट वाटतं पण त्यांचा स्वभाव त्यांची उंची त्यांच्यातली माया म्हणजे या देशाचं उदाहरण काय आहे अटल बिहारी वाजपेयी आजारी पडतात राजीव गांधींना कोणीतरी येऊन सांगतं अमेरिकेला जाणाऱ्या एका अभ्यास गटाचं एका ते स्वतः निरोप पाठवतात अटल बिहारींना की या गटाचं नेतृत्व तुम्ही करा आणि निरोप मागणं हाही जातो की ऑपरेशन तिथे करून घ्या संपूर्ण सरकारी खर्चाने ते करून देऊ मी करेन आणि हे मी नाही सांगत आहे डोळ्यात पाणी आणून जेव्हा ज्या दिवशी राजीव गांधींची हत्या झाली त्या दिवशी या इंटरव्ह्यूमध्ये स्वतः अटलबिहारी वाजपेयींनी हे सांगितलं आहे ह्या देशाचं राजकारण असं होतं आचं तर द्वेष हे रेड ह्याला आत्मदिघाल त्याच्या बायकोला आत्मदिखाल त्याच्या पुरीला आत्मदिखाल त्याच्या पुरीच्या मागे लावा हे असले धंदे नव्हते हो अटलबिहारी वाजपेयींचं हे ऐका राहुल गांधी राजीव गांधींना दिलेली श्रद्धांजली प्रत्येकाने ऐकावी आणि मग तुम्हाला कळेल की या देशाचं राजकारण कसं होतं धनयं धनंजय मुंडे कोणी वाचवू द्याव त्याच्याशी मला हे घेणं नाही वाचवताय ना, ना, ना वाचवताय ना।, ना बस आता हे महादेव मुंडेचं प्रकरण आम्ही बोलल्यानंतर तुम्ही उघडलं त्या महादेव मुंडेचं बायको नावच माझं घेतलं की जितेंद्र आव्हाडांनी या प्रकरणात हात घालावा तर असं प्रत्येकाला वाटणार असेल की आता सोमनाथ सूर्यवंशी जी आहे ती कोणाकडे बघणार तर सरकार सरकारकडनं निरोप जातात माघार घ्या तुम्हाला पोलिसांची गरज आहे तुम्हाला पोलिसांना वापरायचे मध्ये यांनी पत्नीची आणि संपत्तीची माहिती या कारणास्तव त्यांची पत्नी करुणा मुंडे यांनी परळीमध्ये केस दाखल केली होती कोर्टाने आता त्यांना चोवीस तारखेला हजर राहायला सांगितले आणि

तुम्ही लोकांनी निवडून दिलेत ना त्यांना आता बघत बस ना उघड्या आहे म्हणून काय फरक पडणार आहे <laughs> का बंगले बंद होणार आहेत का करोड रुपयाचा खर्च होणाराची वाफ वाय घालावनेची घोषणा आता थोड्या वे वेळापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे जे पासष्ट वर्षाच्या वरचे रिक्षा चालक आहे त्यांना आता सन्मान निधी दिला जाणार आहे दर महिन्याला दहा हजार आहे सुप्रीम कोर्टाचा निर्णय ऐकला का काल सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं की हे तुमच्या घरचे पैसे नाही आहेत तुम्ही असे वाटत सुटायला लोकांना कामच करायचं नाही आहे तुम्ही इतक्या योजना आणतात फुकटातल्या की कोणी कामच करणार नाही घरी बसून जर वीस हजार महिन्याला येणार असतील तर कोण कशाला काम करेल एक छोटं घर घ्यायचं वीस हजार सरकार पाठवतच आहे तुमची प्रोडक्टिव्हिटी खतम होते तरुणपणातच ही सवय लागली की आयते पैसे खिशात येत आहेत कोण कशाला करे? काम करेल काम करण्याची संस्कृती असते जेथं त्याने ते, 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 ते काम केलंच पाहिजे घर बसल्या तुम्हाला जर असे पैसे मिळायला लागले तर माझ्याच हवा सर्वोच्च न्यायालयात न्यायालयाने हे पण सांगितलं की मुख्य प्रभाव काम करायला पाहिजे होतं त्याला कुठे बरोबर आहे तुमच्या असं आहे की इथल्या शेड्युल कास्ट इथले आदिवासी जे मुख्य प्रवाहात पाच पाच हजार वर्ष बाहेर होते ज्यांची आज कुठे पहिली पिढी शिकते त्यांना प्रोत्साहन देऊन आपल्या समाजात आणायला पाहिजे होतं ते करतच नाही तुम्ही मतांच्या गणितामध्ये फसलेलं सगळ्या योजना तुम्ही आणताय आणि मतं मिळतील ना निवडून आलो ना बाकी जाऊ द्या व्यवस्था व्यवस्था समाज बिमाज काय घेणं देणं नाही आम्हाला पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे येत की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या काही कपात केली जाते महिलांची लाखो लाखोंच्या संख्येमध्ये त्या संदर्भात आम्ही लढा उभा करणार आहोत खर तर महिलांना सरकारने फसवलं गेलेलं आहे जर तुम्हाला कपात करायची असेल तर ती कपात निवडणुकीच्या अगोदर ज्यावेळेस बरोबर ना, ना या महिलांकडनं मत पैसे देऊन विकत घ्यायचे पैसे घेऊन विकत घ्यायचे असाच प्रकार होता आम्ही पहिल्या दिवशी सांगितलेलं दोन तीन महिन्यानंतर ही काप ती काप ती काप आणि वर्षभरानंतर तर ही योजनाच नसेल सांग मी बोलो ना वित्त आणि नियोजन बघा बघा लुडबुड करत निधी आता सरकारचा निधी येईल तो आमदार म्हणून आम्ही जे पत्र देतो त्याचा विचार झाला पाहिजे ना कोणीतरी जातं तिथे पत्र देतं दिवसभर भरून बसून राहतं लगेच त्याच्या त्याच्या सोयीचे अहो आम्हाला माहिती आहे ना तिथे काय काम झालं आहे काम काय व्हायचं आहे ते आम्हाला माहिती आहे ना लोकांनी आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलंय आहे ना तुम्ही कधी बारामतीत कोणाला लुडबुड करू देत होताच काय अजित पवार हो काय कोणीतरी मी काय घाबरतो की काय नाव गेलं